नमस्कार, पुस्तक नगरी या आपल्या चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे. वीणा गवाणकरांचं एक होता कार्वर अम, हे पुस्तक अनेकांनी शाळेत वाचलं असेल, कुणाला तरी भेट दिली असेल किंवा निदान त्याबद्दल ऐकलं तरी असेल. पण एक साधा प्रश्न आहे, एका अमेरिकन कृष्णवर्णीय शास्त्रज्ञाची, जो गुलामगिरीत जन्माला आला, त्याची कहाणी महाराष्ट्राच्या घराघरात इतकी लोकप्रिय का झाली असावी?
हाच हाच तर महत्वाचा प्रश्न आहे आणि आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की ही गोष्ट मराठी वाचकांच्या मनात इतकी खोलवर का रुजली हे समजून घेणं.
बरोबर. तर आज आपण याच प्रश्नाचा शोध घेणार आहोत. आपल्याकडे या पुस्तकाची प्रत आहे, काही वृत्तपत्रीय लेख आहेत आणि वाचकांच्या ऑनलाईन प्रतिक्रियाही आहेत.
ज्यातून या पुस्तकाचा लोकांवर किती खोलवर परिणाम झालाय हे दिसतं.
अगदी. आपला उद्देश फक्त जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर यांची गोष्ट पुन्हा सांगणं नाही, तर
तर ती गोष्ट मराठी मनाला इतकी का भिडली याचं विश्लेषण करणं आहे. ही गोष्ट फक्त एका व्यक्तीच्या संघर्षाची नाहीये, तर ती वीणा गवाणकर यांच्या विलक्षण लेखन शैलीची सुद्धा आहे.
सुरुवात तिथूनच करूया. वीणा गवाणकर त्या काही व्यावसायिक लेखिका नव्हत्या, त्या एक गृहिणी होत्या, माजी ग्रंथपाल होत्या. मग इतकं प्रभावी पुस्तक त्यांच्या हातून कसं लिहिलं गेलं?
आणि याच गोष्टीत म्हणजे पुस्तकाच्या यशस्वीतेचं रहस्य दडलंय. गवाणकरांनी त्यांच्या मनोगतात लिहिलंय की मुंबईच्या फोर्ट परिसरात जुनी पुस्तकं चाळताना त्यांना एका कृष्णवर्णीय शास्त्रज्ञावरचं एक पुस्तक दिसलं.
हम्म.
त्यांनी ते विकत घेतलं आणि रात्री आपल्या मुलांना झोपवताना त्यातल्या गोष्टी सांगायला सुरुवात केली.
अच्छा, म्हणजे या पुस्तकाचा जन्मच एका आई आणि मुलांच्या संवादात झाला.
अगदी बरोबर. आणि त्यामुळेच पुस्तकाची भाषा इतकी सोपी, सरळ आणि म्हणजे संवादी आहे.
हम्म.
त्या मुलांच्या प्रश्नांना उत्तरं देत होत्या, त्यांच्या शंकांचं निरसन करत होत्या.
हो.
त्यामुळेच यात कुठेही बोजड भाषा नाही, तांत्रिक शब्दांचा भडीमार नाही किंवा विद्वत्तेचं प्रदर्शन नाही.
आणि त्याचा परिणाम आजही दिसतो. ऑनलाईन चर्चांमध्ये लोक लिहितात की या पुस्तकाने आम्हाला जगायला शिकवलं. एका लेखात तर याला अजरामर चरित्र म्हटलंय.
हो, आणि एका चरित्राला अजरामर म्हणणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
खरंय, म्हणजे ही फक्त एका माणसाची कहाणी नाही, तर त्या पलीकडे काहीतरी आहे. ते काय आहे?
ते काहीतरी म्हणजे जिथे काहीच नाही तिथे जग निर्माण करण्याची जिद्द. आणि या जिद्दीची सुरुवात कार्वरच्या जन्मापासूनच होते.
त्यांच्या बालपणाबद्दल बोलूया. ते खूपच खडतर होतं.
हम्म.
त्यांचा जन्म अठराशे पासष्टच्या आसपास झाला, तोही गुलामगिरीत. गुलामांच्या जन्माची नोंदच ठेवली जात नसल्याने त्यांची जन्मतारीखही कोणाला नक्की माहीत नाही.
जन्मानंतर काही आठवड्यांतच रात्रीच्या अंधारात काही दरोडेखोरांनी त्यांचं आणि त्यांच्या आईचं, मेरीचं अपहरण केलं.
अरे रे!
त्यांचे मालक मोझेस कार्वर यांनी अपहरणकर्त्यांचा पाठलाग केला.
त्यांना फक्त तो लहान मुलगा परत मिळाला, एका तीनशे डॉलरच्या घोड्याच्या बदल्यात, पण त्याची आई मेरी त्यांना पुन्हा कधीच दिसली नाही.
म्हणजे जन्मतःच पोरकेपण वाट्याला आलं.
हो, आणि त्यांचं पालनपोषण मोझेस आणि सुझन कार्वर या निःसंतान दाम्पत्याने केलं. पण जॉर्ज जन्मापासूनच खूप अशक्त आणि सतत आजारी असायचा.
आणि हीच गोष्ट त्याच्यासाठी एक प्रकारे वरदान ठरली असं म्हणता येईल का?
अगदी. त्याला शेतावरच्या कष्टाच्या कामाला कधी जुंपलं नाही. सुझन कार्वरने त्याला घरात आणि परसबागेतच लहान सहान कामं दिली आणि इथेच इथेच त्याचा निसर्गाशी एक अतूट नातं तयार झालं.
हम्म झाडं, फुलं.
हो, झाडं, फुलं, किडे यांचं त्याला प्रचंड कुतूहल वाटू लागलं. तो तासान तास त्यांच्याकडे बघत बसायचा. लवकरच त्याच्या लक्षात आलं की प्रत्येक वनस्पतीची स्वतःची एक भाषा असते.
पुस्तकातला तो प्रसंग खूप सुंदर आहे, जिथे लोक त्यांना वनस्पतींचा डॉक्टर म्हणू लागतात.
हो, कारण ते बागेतल्या रोपांना काय हवं, काय नको हे अगदी अचूक सांगायचे. आजूबाजूचे शेतकरी त्यांची मदत घ्यायला लागले. म्हणजे बघा, ज्या शारीरिक अशक्तपणामुळे त्याला निरुपयोगी समजलं गेलं होतं, त्याच गोष्टीमुळे त्याला स्वतःमधली खरी ताकद ओळखता आली.
आणि शिक्षणाचा तर संघर्ष तर अजूनच मोठा होता.
खूप मोठा.
कृष्णवर्णी असल्यामुळे त्यांना स्थानिक शाळेत प्रवेश मिळाला नाही.
बरोबर. वयाच्या अकराव्या वर्षी फक्त शिक्षण घेण्यासाठी त्यांनी आपलं घर सोडलं.
अकराव्या वर्षी.
हो, दुसऱ्या गावातल्या कृष्णवर्णीय मुलांसाठीच्या शाळेत जाण्यासाठी. पुढची अनेक वर्ष त्यांनी अक्षरशः मिळेल ते काम करून स्वतःचं शिक्षण आणि पोट भरलं. धुणी भांडी, स्वयंपाक, शेतीची कामं.
काहीही.
काहीही. एकदा तर एका विद्यापीठात प्रवेश मिळाल्यानंतरही ते कॅम्पसमध्ये पोहोचल्यावर कळलं की ते कृष्णवर्णीय आहेत आणि तिथल्या अध्यक्षांनी त्यांचा प्रवेश रद्द केला.
हे ऐकून म्हणजे इतक्या नकारानंतरही त्यांच्यात कटुता नाही, तर शिकण्याची जिद्द कायम राहिली हेच आश्चर्य वाटतं.
आणि गवाणकरांनी हेच खूप सुंदर मांडलंय. त्यांनी कुठेही कार्वरच्या भावनांचं मेलोड्रामॅटिक वर्णन केलेलं नाही. त्या फक्त घटना सांगतात आणि त्यातूनच कार्वरची शांत पण कणखर वृत्ती जास्त प्रभावीपणे समोर येते.
हो, वाचक स्वतःच विचार करतो की एवढं सगळं होऊनही हा माणूस तुटला कसा नाही.
आणि इथेच वाचक त्यांच्याशी जोडला जातो.
मग वनस्पती आणि कलेची आवड असलेला हा मुलगा एक जगप्रसिद्ध कृषी शास्त्रज्ञ कसा बनला? हा प्रवास कसा घडला?
आयोवा स्टेट कॉलेजमध्ये त्यांना प्रवेश मिळाला, जिथे ते पहिले कृष्णवर्णीय विद्यार्थी होते. गंमत म्हणजे सुरुवातीला ते तिथे चित्रकला शिकत होते.
अच्छा.
हो, त्यांच्या एका शिक्षिकेने त्यांच्या वनस्पतींच्या चित्रांमधलं कौशल्य ओळखलं आणि त्यांना कृषी विज्ञान शिकण्याचा सल्ला दिला.
त्यांना कळून चुकलं होतं की या मुलाला वनस्पतींची नुसती आवड नाही, तर त्याला त्यांची भाषा समजते.
आणि मग त्यांच्या आयुष्याला निर्णायक वळण देणारी ती घटना घडली. बुकर टी वॉशिंग्टन यांचं एक पत्र आलं.
हो, आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे की त्या काळात तस्केगी इन्स्टिट्यूट ही फक्त एक शिक्षण संस्था नव्हती.
ती एक चळवळ होती.
बरोबर. ती कृष्णवर्णीय समाजासाठी स्वावलंबन आणि प्रगतीचे एक प्रतीक होती. बुकर टी वॉशिंग्टन यांनी कार्वर यांना पत्र लिहिलं.
आणि त्या पत्रात त्यांनी कोणती मोठी ऑफर दिली नव्हती. पैसा, प्रसिद्धी असं काहीच नव्हतं.
उलट त्यांनी लिहिलं होतं, मी तुम्हाला पैसा किंवा पद देऊ शकत नाही, पण आपल्या लोकांना दारिद्र्य आणि निराशेच्या गर्तेतून बाहेर काढण्याचं काम देऊ शकेन.
हम्म.
आणि कार्वर यांनी आयोवामधली मोठी नोकरी सोडून टस्किगीला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी उत्तरात लिहिलं, माझ्या लोकांसाठी काम करणं हेच माझ्या जीवनाचं ध्येय आहे.
आणि टस्किगीमधली त्यांची प्रयोगशाळा, ती तर त्यांच्या टाकाऊतून टिकाऊ या तत्वज्ञानाचं उत्तम उदाहरण आहे.
नक्कीच. तिथे काहीच साधनसामग्री नव्हती. तेव्हा कार्वर यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन कचऱ्यातून प्रयोगशाळा उभी केली.
कचऱ्यातून?
हो, फुटलेल्या बाटल्या, जुने डब्बे, तारांचे तुकडे, फेकून दिलेली भांडी यातून त्यांनी उपकरणं बनवली. त्यांची प्रयोगशाळा म्हणजे आजच्या भाषेत बेस्ट फ्रॉम वेस्टचं एक उत्तम उदाहरण होतं.
आणि हाच गुण मराठी वाचकांना प्रचंड भावतो. कमी संसाधनांमध्ये मोठं काम उभं करण्याची जी जुगाड वृत्ती किंवा जिद्द आपल्याकडे महत्वाची मानली जाते,
तिचंच एक जागतिक रूप कार्वरमध्ये दिसतं. गवाणकरांनी हेच अचूक हेरलं आहे.
आमची ही चर्चा आपल्याला आवडत असेल तर पुस्तक नगरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवलं की तुमच्याकडे जे आहे तिथूनच सुरुवात करा. आता त्यांच्या सर्वात मोठ्या कार्याकडे वळूया.
The peanut man.
हो, ज्यामुळे त्यांना the peanut man म्हणजे शेंगदाणा माणूस म्हणून ओळख मिळाली.
दक्षिणेकडील राज्यांमधली जमीन वर्षानुवर्षे कापूस आणि तंबाखूचं पीक घेऊन नापीक झाली होती.
हो, जमिनीचा सगळा कस निघून गेला होता. इथे कार्वरचं वैज्ञानिक ज्ञान कामी आलं. त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की पिकांची फेरपालट करा, कापसाऐवजी शेंगदाणे आणि रताळी लावा.
यामागे एक साधं पण महत्वाचं विज्ञान आहे, नाही का? कापसासारखी पिकं जमिनीतून नायट्रोजन शोषून घेतात.
म्हणतात.
म्हणजे ते जमिनीला रिचार्ज करण्याचा एक नैसर्गिक उपाय देत होते.
अगदी. शेतकऱ्यांनी त्यांचं ऐकलं. जमिनीचा पोत सुधारला, शेंगदाण्याचं भरघोस पीक आलं, पण आता त्यांच्यासमोर एक नवीनच डोंगर उभा राहिला.
की इतक्या शेंगदाण्यांचं करायचं काय?
बरोबर. त्याला बाजारपेठच नव्हती. म्हणजे एका समस्येतून सुटता सुटता ते दुसऱ्या आर्थिक संकटात सापडले.
हम्म.
आणि इथेच कार्वरमधला शास्त्रज्ञ जागा झाला नाही, तर त्यांच्यातला संशोधक आणि म्हणजे नवकल्पनांचा बादशाह जागा झाला.
त्यांनी ठरवलं की जर शेंगदाण्याला बाजारपेठ नसेल तर आपण ती निर्माण करायची.
आणि मग त्यांनी प्रयोग करायला सुरुवात केली.
हो, स्वतःच्या प्रयोगशाळेत.
आणि त्यातून त्यांनी तीनशे पेक्षा जास्त उत्पादने तयार केली. ही यादीच अविश्वसनीय आहे.
हो ना. दूध, बटर, चीज, कॉफी, शाई, साबण, सौंदर्य प्रसाधनं, कागद, औषधं, काय नाही बनवलं त्यांनी. त्यांनी रताळ्यापासूनही शंभरपेक्षा जास्त पदार्थ बनवले.
म्हणजे ते फक्त प्रयोग करत नव्हते, तर ते एका संपूर्ण समाजाच्या अर्थव्यवस्थेला दिशा देत होते.
बरोबर. त्यांनी दाखवून दिलं की शेतकऱ्याच्या पायाखालची माती आणि त्यात पिकणारं शेंगदाण्यासारखं सामान्य पीक किती मौल्यवान असू शकतं.
आणि याच कामामुळे त्यांना थेट अमेरिकेच्या संसदेसमोर साक्ष देण्यासाठी बोलवण्यात आलं. ती घटना तर खूपच नाट्यमय आहे.
हो, ती एक अविस्मरणीय घटना होती. शेंगदाणा उत्पादक संघटनेने त्यांना आयात होणाऱ्या शेंगदाण्यावर कर लावण्यासाठी साक्ष द्यायला बोलवलं होतं.
पण तिथे गेल्यावर त्यांना सुरुवातीला फारशी चांगली वागणूक मिळाली नाही.
नाही, सुरुवातीला तिथल्या खासदारांनी त्यांच्याकडे पाहून नाकं मुरडली. एकतर ते कृष्णवर्णीय होते आणि त्यांचे कपडेही जुने होते. त्यांना बोलायला फक्त दहा मिनिटं देण्यात आली.
पण त्या दहा मिनिटांचं काय झालं हे इतिहासच आहे.
कार्वर यांनी बोलायला सुरुवात केली आणि आपल्यासोबत आणलेली उत्पादनं दाखवायला सुरुवात केली. त्यांचा आत्मविश्वास, विषयावरची पकड आणि आपल्या लोकांबद्दलची तळमळ पाहून संपूर्ण समिती मंत्रमुग्ध झाली.
हम्म.
कोणीतरी ओरडून म्हणाले, तुमचा वेळ संपलाय. पण समितीच्या अध्यक्षांनीच त्यांना सांगितलं, तुमचं तुम्ही सुरू ठेवा, तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या.
कमाल आहे.
ते जवळजवळ दीड तास बोलले आणि त्यांच्या भाषणानंतर तो कायदा एक मताने पास झाला.
ज्यामुळे लाखो शेतकऱ्यांचा फायदा झाला आणि कार्वर एका रात्रीत राष्ट्रीय नायक बनले.
अगदी.
या सगळ्या यशानंतरही त्यांची नम्रता आणि सेवावृत्ती ती वाखाणण्याजोगी होती. त्यांनी आपल्या बहुतेक शोधांचं पेटंट घेतलं नाही.
त्यांचं म्हणणं होतं, हे ज्ञान मला देवाने दिलं आहे, मग मी ते विकून पैसे कसे कमवू? स्रोतांनुसार त्यांनी टस्किगीमध्ये अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे त्रेचाळीस पर्यंत, म्हणजे मृत्यूपर्यंत, फक्त एकशे पंचवीस डॉलर प्रति महिना याच पगारावर काम केलं.
खरंय काय?
हो. ते अनेकदा पगाराचे चेक बँकेत जमा करायलाही विसरून जायचे. त्यांनी आपली संपूर्ण जमापुंजी कार्वर रिसर्च फाउंडेशनला दान केली, जेणेकरून त्यांच्या मृत्यूनंतर हे संशोधन सुरू राहावं.
तर आता आपण सुरुवातीच्या प्रश्नावर परत येऊया. या सगळ्याचा अर्थ काय? हे पुस्तक आजही इतकं महत्वाचं का वाटतं?
मला वाटतं कारण हे पुस्तक फक्त एका शास्त्रज्ञाचं चरित्र नाही, तर ते एका जीवनशैलीचं दर्शन घडवतं. एका वृत्तपत्रीय लेखात म्हटल्याप्रमाणे हे पुस्तक आपल्याला शिकवतं की अन्यायाला सामोरं जाताना त्याचा बदला द्वेषाने नाही, तर आपल्या विधायक कार्याने घ्यावा.
खूप मोठा विचार आहे हा.
हो, कार्वर यांनी आयुष्यभर प्रचंड वर्णद्वेषाचा सामना केला, पण त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य सर्व गरीब शेतकऱ्यांच्या, मग ते कृष्णवर्णीय असोत की श्वेतवर्णीय, भल्यासाठी वाहून घेतलं.
आणि वीणा गवाणकर यांच्या साध्या ओघवत्या शैलीमुळे ही महान जीवनकथा प्रत्येकाला आपली वाटते. त्यात कुठेही परकेपणा जाणवत नाही. जिथे लोकांना फक्त कचरा दिसायचा, तिथे त्यांनी क्षमता पाहिली.
नापीक मातीत, सामान्य शेंगदाण्यात आणि मुख्य म्हणजे माणसात. म्हणूनच हे पुस्तक एक होता कार्वर असं भूतकाळात राहत नाही. ते एक आहे कार्वर बनून कायम आपल्यासोबत राहतं.
खरंच, जाता जाता कार्वर यांचं एक वाक्य आठवतं, जे या संपूर्ण चर्चेचं सार आहे. ते म्हणाले होते, निसर्गाबद्दल वाचणं चांगलं आहे, पण जर एखादी व्यक्ती जंगलात जाऊन शांतपणे ऐकेल, तर ती पुस्तकांपेक्षा जास्त शिकू शकते.
हम्म.
कार्वर यांचं आयुष्य हेच शिकवतं की उत्तरं आपल्या आजूबाजूलाच दडलेली आहेत, फक्त बघण्याची दृष्टी हवी. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या अवतीभोवती अशी कोणती निरुपयोगी किंवा सामान्य गोष्ट आहे ज्यात आपण वेगळ्या दृष्टीने पाहिल्यास प्रचंड क्षमता दडलेली असू शकते?
खरंय.
एक होता कार्वर या पुस्तकावरील ही सखोल चर्चा आपल्याला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. ही चर्चा आवडली असेल तर तिला लाईक करा आणि अशाच वैचारिक चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.
धन्यवाद.